मिऱ्या नागपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम खूप वेगात सुरू आहे. अलीकडच्या काळात मिऱ्या नागपूर महामार्गाची जोरदार चर्चा आहे. त्याच्या चौपदरीकरणाचं काम अनेक टप्प्यांवर सध्या सुरू आहे. काही टप्प्यांवर ही गती संथ आहे, तर काही टप्प्यांवर ही स्थिती अतिशय वेगवान आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाळा सुरू झाला आहे, पण त्याचा वेग अजूनही कमी आहे. मध्ये पाऊस पडतो आहे, तर मध्येच काही दिवस पाऊस गायब होतो आहे. त्यामुळे अद्यापही महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरूच आहे. चौपदरीकरणाची एक बाजू व्यवस्थित करण्यासाठी आंबा घाटात सध्या जोरदार काम सुरू आहे. डोंगर कापले जात आहेत, रस्ता सपाट केला जातो आहे आणि जी अवघड वळणं आहेत ती सुद्धा कमी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ही सगळी दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवली आहेत रत्नागिरीतील फोटोग्राफर तन्मय दाते यांनी. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.